घरी जाऊन दया दुधाची चोरी करतो म्हणून यशोदेला बरं वाटलं नाही. यशोदेनं कृष्णाच्या हातामध्ये काठी दिली, खांद्यावर कांबळी दिली आणि सांगितलं, कृष्णा आजपासून म्हणतात बाळा तू काही गावात राहायचं नाही,
उद्या जाई राणा सवे घेवनी गोधना, घेवनी गोधना सवे घेवनी गोधना.
उद्यापासून रानात जायचं. गाई आणि त्या गायींची वासरं चारण्याकरता, म्हणून भगवान परमात्मा म्हणतात गाई वासरांना चारण्याकरता रानात जाऊ लागला. आता गोकुळात असताना ज्या लीला केल्या आणि रानात गेल्याच्या नंतर ज्या लीला केल्या त्याच लीलाचा या काल्याच्या प्रकरणात उच्चार करायचा. अभंगाचं पहिलं चरण आहे.
तसे चरित्र केले नारायणे, तसे चरित्र केले नारायणे.
ऐका, रांगत असताना आणि गोधने राखत असताना जे चरित्र केलं त्या चरित्राचा उच्चार करायचा आणि ते चरित्र ऐकल्याच्या नंतर मानवी जीवाला शांती मिळते. लहान लेकरांना काही कळत नाही, ते सारखे धिंगामस्ती करत असतात. आणि दुसरी अवस्थेत कोणाला कळत नाही हो, माणसं म्हातारे झाले की लोक म्हणतात यांना काहीच कळत नाही बरं का. ते सांगण्याकरता खरंच सांगत असतात, योग्यच दिशा दाखवत असतात, परंतु लोक काय म्हणतात यांना तर आमच्या काहीच कळत नाही, सारखे काही बोलत असतात. तुम्हाला म्हणते कोणी असं नाही, त्यांना म्हणत नाही, ते सारखे सप्त्यावरच फिरत असतात, म्हणायची गरजच नाही. आणचिंगता झाला उमरा, उमरा झाला एक पारडी. या वयात त्यांनी आता परमार्थ परमार्थाची दिशा धरली, जीवनाचे टप्पे सांगितले. ब्रह्मचारी धर्म भोकाभी अक्षरे आश्रमी विचार षडकर्मी वाहन प्रस्तित्व संयोगी वियोग संन्यास तो त्याग संकल्पाचा चौथा टप्पा लागला की माणसानंच विचार करायचं, घरीदारी आपलं काय राहिलं आता. काशीराम बुवाकडे बोट दाखवतात ते. याचा तिसरा टप्पा चालू असं असो चौथ्या टप्प्यामध्ये त्यांना विचार करायला पाहिजे, आपला घरीदारी कोण राहिलं नाही, आपल्यावर प्रेम करणारा कोणी नाही. आता आपण बाहेर जाऊन ज्या ज्या ठिकाणी हरिनाम कीर्तन चालू आहे त्या ठिकाणी जाऊन बसलं पाहिजे, सत्कथेचं श्रवण केलं पाहिजे, संतांचे चरित्र ऐकले पाहिजे. जे चरित्र ऐकल्याच्या नंतर जीवाला शांती मिळेल. भगवान परमात्मा गोधने राखण्याकरता वनात गेला आणि हातामध्ये काठी आणि खांद्यावर कांबळे घेऊन म्हणतात त्या ठिकाणी तो गायी चालू लागला. नवलक्ष गोधने पाचशे सवंगडी रामकृष्ण पुढे चालता ते. नामदेव महाराजांनी वर्णन केलं की बुवा नऊ लाख गायी होत्या आणि पाचशे मित्र होते. ते पाचशे जण म्हणतात गोपाळ नऊ लाख गायी राखण्याकरता त्या ठिकाणी चालायचे. त्याच्या गायी अशा वडाळ नव्हत्या बरं का, त्याच्या गायी बासरी वाजवली की बरोबर त्याच्या मागं चालायच्या. नऊ लक्ष गोधने पाचशे सवंगडे रामकृष्ण पुढे चालत होते. देव पुढे चालायचे आणि गाई मागं यायच्या. आता उन्हाळ्यात गवारी सुटतात, गवारी ते गाईचे कळपच्या कळप ज्या ठिकाणी चारा नाही दूर दूर जाऊन चरू लागतात बरं का. मग त्यातले राखणदार दोनच असतात, पण एक पुढं चालते एक मागं चालते. सगळ्या गाई त्या राखणदाराच्या मागं चालतात, त्यांना सवय असते. तसा भगवान परमात्मा आपल्यामध्ये येऊन आपलं रक्षण करतो. हे गायींना ज्ञान असल्यामुळे त्या गायी म्हणतात भगवंताच्या मागे मागे चालू लागल्या. देव वनामध्ये जाऊन नाना प्रकारचे मग गाई चरत असताना खेळ खेळायचा. विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी, विटी दांडू चेंडू लगोरीचे खेळ भगवान परमात्मा खेळायचा. आणि भगवान परमात्म्यासोबत गोपाळ म्हणतात त्या ठिकाणी तेही खेळ खेळू लागले. आणि मग खेळ खेळता दमलेच्या नंतर एकमेकाच्या शिदोऱ्या ते एक करायचे आणि काला करून म्हणतात त्या ठिकाणी त्या शिदोऱ्यांचं ग्रहण करायचे. लक्षात ठेवा, देवाची शिदोरी कशी होती हो? देवाची शिदोरी शुद्ध आणि सत्वगुणाची होती. आणि गोपाळाची शिदोरी कशी होती? गोपाळाची शिदोरी साधारण शिदोरी होती. कोणाची भाकर शिळी होती, कोणाच्या भाकरीवर चटणी होती, कोणाच्या भाकरीवर कांदा होता. तर काही काहींना दोन दोन तीन तीन दिवसाच्या भाकरी खायची वेळ होती. परंतु देवाच्या भाकरीला म्हणतात तूप लोणी लावलेली अशी शुद्ध सत्वगुणाची शिदोरी. मग भगवान परमात्मा आपली शिदोरी घेऊन एकटा दूर बसायचा जाऊन आणि जेवण करू लागला. आवाज राहू द्या तसा. भगवान परमात्मा जेवण करण्याकरता एकटाच दूर जाऊन बसायचा. मग या गोपाळांना कसं तरी वाटलं, ज्याच्या आधारावर आपण घरादाराचा त्याग करून या वनामध्ये गाई चालतो तोच देव आम्हाला वेगळं समजून म्हणता जेवण करण्याकरता दूर जाऊन बसतो. मग त्या गोपाळाने भगवंताला टाकून दिलं. कोणीच त्या कृष्णाला बोलत नव्हतं, कोणीच काही करत नव्हतं. त्यावेळेस कृष्ण म्हणतो, का रे माझ्यासोबत असा तुमचा दुर्व्यवहार का बरं चालू आहे? त्यावेळेस ते गोपाळ सांगू लागले, देवा आम्ही जेवण करण्याकरता बसल्याच्या नंतर तुम्ही दूर जाऊन जेवता, याचं काय कारण? त्यावेळेस भगवान परमात्मा सांगू लागला, माझी शिदोरी म्हणजे ताजी आहे, माझी शिदोरी म्हणजे चांगली आहे, माझी शिदोरी म्हणजे ताती आहे, तुमच्या शिळ्या भाकरीजवळ मी कशाला थांबू? म्हणून भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, तुम्हाला जर वाटत असेल मी तुमच्या जवळ बसावा, मी तुमच्या जवळ थांबावा, तर माझी आहे आहे तशी पाहे, माझी जशी आहे तशी पहा म्हणतात. आणि तुम्ही घरी जाऊन म्हणतात नवनीत चोरुना चोरून या माय नवनीत आणावे. तुम्ही घरी जाऊन लोण्याचे गोळे या ठिकाणी घेऊन या, मग आपण सोबत बसून बरोबरीने जेवण करू. त्यावेळेस ते गोपाळ म्हणू लागले, तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी मज पाया वेगळे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
ए भगवान परमात्म्या, आता आमचं यावेळेस कोणी घरी नाही. अरे दुपारची वेळ, आमच्या घरची मंडळी कामाला गेली असेल लोकांच्या, आणि आता तू आम्हाला दुपारच्या वेळेला पारगाची वेळ झाल्यावर घरी जाऊन शिदोरी आणण्याकरता सांगतो, हे काय उचित नाही देवा, तुझ्या शिदोरीतच आमची शिदोरी समावून घे. मग भगवान कृष्ण परमात्म्याने म्हणतात त्या गोपाळांच्या शिदोरीत आपली शिदोरी टाकल्याच्या नंतर त्यांची शिदोरी सुद्धा शुद्ध झाली आणि प्रत्येकाला भगवंताने त्या ठिकाणी काला वाटून दिला समांतर प्रमाणात आणि सर्वजण त्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यात ते काला सेवन करू लागले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्या काल्याचं सेवन करू लागले, परंतु काला अहो एकट्यानंच खाल्ला तो आनंद वेगळा आणि प्रत्येकासोबत समावून खाल्ला तो आनंद वेगळा असतो, लक्षात ठेवा. म्हणून देवानं सांग सांगितलं अरे एकटा काला खाणं म्हणजे एकटेपणाचं लक्षण आहे, म्हणून सर्व सोबत येऊन तुम्ही काला खा. म्हणून देवानं सर्वांना समोरासमोर बसवलं आणि तसा खाला खायचा नाही. एकमेका देवमुखी सुखे घालू उमरी, तुम्ही एकमेकाच्या तोंडामध्ये घास ठेवायचा म्हणून समोरच्या पुढे एक पात्र, त्याच्या समोर एक पात्र, असं प्रत्येकाला देवानं समांतर प्रमाणात काला वाढला. परंतु समोरच्याच्या पात्रातला उचलायचा आणि समोरच्याच्या तोंडात घालायचा, आपल्या पात्रावरचा समोर बसलेला उचललं आणि आपल्या मुखात घाल, मग हे करावं कसं? तर भगवंतांनी त्याच्या हातांना म्हणतात कमट्या बांधल्या, त्याच्या हाताशी वाकू नाही म्हणून त्याच्या हाताला कमट्या बांधल्या, म्हणून त्या प्रत्येक गोपाळाचा हात दुसऱ्याच्या पात्रावर जाऊ लागला आणि दुसऱ्याच्या पात्रावरचा काला उचलून ती एकमेकाच्या मुखात घालू लागले, त्याच्यामध्ये त्यांना आनंद आहे. असं जे काही चरित्र भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये असताना केलं. परंतु आता लहानपण कुठपर्यंत असतो की जन्मभर असतं का? हे लहानपण जन्मभर असतं का? याच्यामध्ये आनंद नाही आहे, परंतु हे जन्मभराकरता नाही. म्हणून त्या ठिकाणी भगवंताचं लीलाचरित्र गोकुळातलं संपुष्टात आलं. आता देवानं अवतार कशाकरता धारण केला होता? राक्षस मारण्याकरता. राक्षस मारण्याकरता अवतार धारण केला, खेळातच रमला. हे काय योग्य आहे का? म्हणून त्या ठिकाणी नारद आले आणि नारदानी म्हणतात देवाला उपदेश केला, फार काळ काही या ठिकाणी राहू नका. आणि कंसानं अनेक प्रकारचे राक्षस पाठवून सुद्धा तो मरत नाही, म्हणून कंसानं अक्रूर मामाला पाठवलं आणि कृष्ण परमात्म्याला गोकुळात बोलवून घेतलं. आणि त्या ठिकाणी भगवंतानं जे काही लहानपणाचं बालपणाचं सोंग होतं ते सोंग संपादून पालटून टाकलं आणि आता दुष्ट मारण्याकरता जो अवतार धारण करायचा होता त्या रूपात भगवान परमात्मा गेले. अभंगाचं दुसरं चरण हे सोंग सारिले.
ही सोंग सारीले
ते
सोंग सारीले
हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या
पुढे बहुत करणे आळे, पुढे बहुत करणे आळे.
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
गोपार
रखुमाई
हे सोंग सारिले आरोपी अनंते पुढे बहुत करणे आहे, माझी वाणी तुझी वर्णी गुण नामायशी देई प्रेम काही कळा. देवाला पुढेही काम होतं. पृथ्वीनं गाईचं रूप धारण करून त्याच्याजवळ गारानं काय नुसतं खेळायसाठी सांगितलं होतं का हो? गारानं काय मित्रांना आनंद देण्याकरता सांगितलं होतं का? पृथ्वीचा भार उतरावा अशी तिची अपेक्षा होती, म्हणून तिनं गाईचं रूप धारण करून परमात्म्याला डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या तिच्या. ती परमात्म्याला विनंती करते, देवा तुम्ही अवतरित व्हा, माझ्यावरचा जो काय अधर्माचा भार हलका आहे, अधर्माचा भार झालेला आहे तो भार हलका करण्याकरता या. म्हणून भगवान श्रीकृष्ण या अवतारात आलेले होते. म्हणून गोकुळातलं जे काही सोंग होतं ते सोंग भगवंतानं टाकून दिलं. परंतु ज्यावेळेस गोकुळातून भगवान परमात्मा गेला ना त्यावेळेस त्यावेळेस गोकुळवासी स्त्रिया धाई मोकलून रडू लागल्या. जोपर्यंत देव होता तोपर्यंत गोकुळात चिंता नव्हती, गोकुळात दुःख नव्हतं, गोकुळात दारिद्र्य नव्हतं, गोकुळात अशांती नव्हती. आणि जे ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याकरता अनेक वर्ष वनांतरामध्ये जाऊन तपश्चर्या करावी लागते, ती तपश्चर्या न करता आम्हाला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली होती. एवढा सुख देणारा देव आमच्यातून निघून गेला. आता आम्ही कोणाच्या माथं जगावं, म्हणून आम्ही मेलेल्या बऱ्या अशा त्या गोपिका विचार करू लागल्या. लक्षात ठेवा. आणि धाई मोकळून रडू लागल्या, परंतु इलाज नव्हता, देवाला जावंच लागत होतं. कारण की देव जन्मालाच मथुरेत आलेला होता आणि मथुरेतून काही दिवसाकरिता या ठिकाणी मोठा होण्याकरिता, वाढण्याकरिता आणि गोकुळवासी लोकांना, गाई गोपाळांना सुख देण्याकरता तो आला होता. देवाला समजलं आणि देव म्हणतात त्या ठिकाणी मथुरेत गेले. मथुरेत राजमार्गाने चालू लागले. धोबी भेटला. धोब्याला जेवढं चांगले चांगले कपडे होते विचारलं, आम्हाला घालण्याकरता दे, आमच्या अंगावर शोभून दिसतील. त्या धोब्याला सांगितलं, तुम्ही गवळ्याचे पोरं चोट्टे, चोऱ्या करणारे आहात तुम्ही, तुमच्यासारख्यांनी कपडे घालण्याची तुमची लायकी आहेत काय? राजाचे कपडे आहेत, ते कंसाचे कपडे आहेत. धोबी इनाकारणच बोलला ना, जास्त माणसानं बोलू नाही, प्रमाणाच्या बाहेर बोलू नाही. एक माणूस अमंगळच बोलू लागला, अमंगळच बोलू लागला. गावातल्या लोकांनी मिटिंग घेतली, याला चांगल्या कामातून दूर ठेवायचं. अहो काही विचारलं तर खौटच बोलते, काही विचारलं तर अमंगळच बोलते. मग एकाचं लग्न जमलंच नाही. त्याच्या लग्नामध्ये म्हणतात किंवा खूप दिवसाच्या नंतर त्याचं लग्न जमलं होतं, लग्नच होत नव्हतं. मग खूप दिवसाच्या नंतर लग्न जमलं म्हणल्यावर या अमंगळ बोलणाऱ्याला तिथं आपण न्यायचं नाही असं गावातल्यानं ठरवलं की बाबा उद्या पाटला या पोराचं लग्न आहे, तू लग्नात येऊ नको बरं का, कारण की नसलं ते बोलशील काही, पण आम्ही जास्त जमीन सांगितली, तू कमी सांगशील आणि आमचं लग्न तिथंच इचकवून टाकशील, म्हणून तू लग्नाला यायचं नाही. ते म्हणे मी लग्नाला येणार, पण आल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही शिल्लक बोलत नाही. आता लग्न म्हणजे मंगल प्रसंग आहे ना, मंगलच बोललं पाहिजे. आता बोलण्या बोलण्यात पण लोक कधी वाईट बोलून जातात, काही सांगतात नाही. त्यानं सांगितलं लग्नाला येतो, कोणाला बोलत नाही, पिंडा एवढा भात खातो आणि मुर्द्यासारखा कोपऱ्यात कुठं पण पडून राहतो, बोललंच ते वाईट.
हा मोबाईल धरासा.
लोक म्हणू लागले, अरे तू वाईट न बोलण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी नेत आणि तू इथंच वाईट बोलला, बरं आता काहीच बोलत नाही. मग लग्न लागता लागता लग्नाचा मंडप पडून एखादा बांबू जर नवरी नवरदेवाच्या डोक्यात पडला तरी बी काहीच बोलत नाही, बोललाच वाईट. तुम्हाला सांगतो, म्हणजे काही काही माणसाला आवरलं तरी ते वाईटच बोलतात, वाईटच बोलतात, मग शेवटी तेच कबूल करतात, आमचा स्वभावच तसा आहे ना. मग अशा माणसापेक्षा आपणच दूर राहायचं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
धोब्याने इतकं बोलायची काहीच गरज नव्हती, सांगायचं होतं की बुवा हे कृष्णाचे कंसाचे कपडे आहेत, तुम्हाला घालता येत नाही, तुमची लायकी आहे का, तुम्ही गवळ्याचे पोरं, तुमच्या अंगावर कसे सोबतील हे, तुम्ही फाटके कपडे घाला, गाई राखावा, गवळणीच्या घरात जाऊन चोऱ्या करावं. देवाला नाही पटलं. देव त्या ठिकाणी धर्मसंस्थापन करण्याकरता, दुष्टाचा नाश करण्याकरता पहिला धोबी हाणला म्हणतात देवानं. जसे ते कपडे धुतो तसा हाणला आणि त्याच ठिकाणी धोब्याचा उद्धार केला. पुढं गेला, पुढं म्हणतात त्यांना त्रिवक्रा नावाची दाशी भेटली, तिच्या हातात चंदनाची वाटी होती हो. देव म्हणे माझ्या अंगाला लावतं का, मग लावली म्हणतात त्या त्रिवक्रा नावाच्या दाशीनं चंदन देवाच्या अंगाला. चंदन लावलं म्हणून तीन जाग्यावर वाकडी असताना दोनच बोटात देवानं सरळ केली. तुम्हाला सांगतो, अशी दोन बोटावर उचलली आणि सरळ केली. चंदन उठणं लावल्याच्या नंतर सौंदर्य प्राप्त होते म्हणून त्या कुरूप असणाऱ्या दाशीलाही देवानं सौंदर्य संपन्न केलं. पुढं म्हणतात त्या ठिकाणी शिंपी भेटला. शिंपी त्यानं देवाचे कपडे चांगल्या प्रमाणात रंगवून दिले, त्यालाही देवानं त्या ठिकाणी मुक्ती दिली. लक्षात ठेवा. पुढं सुदामा नावाचा एक माळी भेटला, त्या माळ्यानं देवाच्या गळ्यामध्ये हार घातला, देवानं त्याला भरपूर अशा प्रकारे धन दिलं. देव पुढे गेले, पुढे गेले, धनुर्यागा करता चालले होते, धनुर्यागा करता चालले होते. हे चरित्र आता काल्याच्या कीर्तनात सांगायचंच नाही, पण अभंगाचं चिंतन आहे तुम्हाला सांगतो. पुढे गेले किंवा आखाड्यात त्यांनी प्रवेश केला. कुवलयापीड नावाचा एक हत्ती देवाच्या अंगावर आला आणि देवाला मारण्याचा प्रयत्न करू लागला. देव देवानं उडी मारली, माहुताला खाली पाडलं, हत्तीच्या डोक्यावर जाऊन बसले आणि एका बुक्कीतच त्या हत्तीला गतप्राण केलं. मग आखाड्यामध्ये प्रवेश केला. धनुष्य जो काय होता म्हणतात त्या धनुष्याला दोरी लावून देवानं धनुष्यही मधोमध मोडून टाकला. आता त्या ठिकाणी चाणूर मुष्टिक कंसानं कृष्णाला मारण्याकरता पाठवले होते, चाणूर मुष्टिकाचाही वध केला. कंस बरळू लागला. आता कंस बरळू लागला. अहो यांना आपले एवढे मोठमोठे हत्ती सारखे नवे नवे हत्ती पण मारून टाकला, हे आपल्याला सोडणार नाही म्हणून तसं काय पळायचं म्हणून त्यानं हातात तलवार घेतली आणि कृष्णासोबत लढाई करू लागला. कृष्णासोबत लढाई करू लागला, लक्षात ठेवा. परंतु लढाईमध्ये कंसाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि भगवान कृष्ण परमात्मा विजयी झाले. त्याला विजयेश्वर असंच म्हणतात. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवानी तिर्मतिर्मम. ज्या ज्या ठिकाणी कृष्ण आहे त्या त्या ठिकाणी विजय आहे. तलवारीच्या युद्धामध्ये भगवंताने कंसाचं मस्तक उडवलं आणि त्या ठिकाणी कंसाला मुक्ती दिली. लक्षात ठेवा, देवाच्या हाताने मेला म्हणून त्याला सार सारुप्यता नावाची मुक्ती मिळाली, सारुप्यता नावाची मुक्ती मिळाली. आणि मग आता त्या ठिकाणी आपले जे काही आई वडील होते त्या आई वडिलांना भगवान परमात्म्याने कंसाच्या कारागृहातून मुक्त केलं. मुक्त केला मामा कंस महादोषी बाळा हत्याराशी पातकांच्या. मग एकाने प्रश्न केला का हो, नेमका या कृष्णाचा अवतार तरी कशासाठी आहे, नेमका या कृष्णाचा अवतार तरी कशासाठी आहे? गोपाळांना सुख देण्याकरता आहे का गवळणीच्या घरातलं लोणी चोरण्याकरता आहे का लहान लहान गोपाळांना काला वाटण्याकरता अवतार आहे, ते मला तुम्ही सांगा. तर तुकाराम महाराजांनी त्याला सांगत असताना अभंगाच्या तिसऱ्या चरणात त्याच्या प्रश्न
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, धर्म संस्थापने, धर्म संस्थापने आहे तुका म्हणे,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, धर्म संस्थापने, धर्म संस्थापने आहे तुका
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, धर्म संस्थापने, धर्म संस्थापने आहे तुका म्हणे, आहे
तुका म्हणे
धर्म संस्थापने, धर्म
संस्थापने.
धर्म संस्थापने आहे. केला नारायणे अवतार,
केला नारायण
अवतार माझी वाणी तुझे, वर्णे गुण नाम, वर्णे गुण नाम, वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझी, माझी वाणी तुझी, वर्णे गुण नाम, वर्णे गुण नाम, वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझी, माझी वाणी तुझी.
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ये दशे चरित्र केले नारायणी रांगता गोदनी राखिता ये सुंग सारिले या रूपे अनंते पुढे बहुते करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायण अवतार, माझी वाणी तुझी वर्णी गुण नाम, ऐशी देई प्रेम काही कळा. भगवान परमात्म्याने गोप त्या ठिकाणी धर्माची संस्थापना करण्याकरता अवतार धारण केला होता. धर्माची संस्थापना करण्याकरता अवतार हे निमित्त होतं, परंतु अवतारी अवताराला आलेल्या भगवान कृष्णाने काला वाटून गोपाळांना सुद्धा आनंद दिला. जो काला खाल्ल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या गोपाळांना आनंद झाला. नवे नवे त्या काल्याचा प्रसाद खाऊन ते जीवनमुक्त झाले बरं का. काही काही माणसांना शिक्षणच नसतं, त्यांना तुम्हाला सांगतो वाचता येतही नाही, लिहिता येत नाही, परंतु सद्गुरूने एकदा का त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की मग माझी अलंकारिली वाणी प्रीतही लाविली कीर्तनी तुका चरणी लोळ तशी कृपाया केली संत जनी. संतांनी कृपा करावी त्याच्या मस्तकावर हात ठेवा. जसं गावबाला काहीच येत नव्हतं, परंतु गावबाच्या डोक्यावर एकनाथ महाराजांनी हात ठेवला आणि त्या गावबाने म्हणतात भावार्थ रामायण पूर्ण केलं. नाथांचं लिहिणार, त्याला शिक्षण वाचता येतही नव्हतं, लिहिता येत नव्हतं, तसे ते गोपाळ होते, कोणत्याच प्रकारचं शिक्षण नव्हतं, साधे बोळे राहणारे होते, फाटके तुटके कपडे घालणारे होते, साधे गोपाळ होते बरं का.
त्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्म्याने त्यांना काल्याचा प्रसाद दिल्यामुळे ते देवतेच्या बरोबरीचे झाले. म्हणून या काल्याला विशेष अशा प्रकारचं महत्त्व आलेलं आहे. या काल्याच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी प्रसाद घेण्याकरता आलेली आहे. हा प्रसाद दुसरा तिसरा कशाचा नसून भगवान श्रीकृष्णाचा प्रसाद आहे. जो प्रसाद खाऊन त्या ठिकाणी गोपाळा त्या प्रसादानं आपल्याला त्या जीवनमुक्तीचा अनुभव नवे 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 त्या जीवनमुक्तीचा लेश जरी आपल्याला लाभला तरी धन्यता आहे. विठ्ठला. असो सर्वांच्या प्रयत्नातून, परंतु मी तुम्हाला सांगितलं की बाबा ज्यावेळेस गोवर्धन पर्वत उचलला होता त्यावेळेस देवान सांगितलं अरे या सगळेजण या, कोणी लाकडं लावा, कोणी डोके लावा, कोणी हात लावा, आणि सगळ्याच्या सहकार्यानं आपण एक गोवर्धन नावाचा पर्वत उचलू. परंतु सगळ्याच्या मध्यभागी एक कृष्ण होता, त्यानं करंगुळी लावली. गोकुळचे लोक म्हणू लागले आम्हाला काय मूर्ख समजतो का रे, तू नुसती करंगुळीच लावली ना आम्हाला डोकं लावायला सांगितलं, हात लावायचा सांगितला, आणि त्या ठिकाणी म्हणतात तू करंगुळी लावून उभा राहतो. देवान सांगितलं मी करंगुळी खाली घेऊ का? त्याने सांगितलं घ्या खाली. नुसतं देवानं हलवली ते गोपाळ दबू लागले. तसं सर्वांच्या सहकार्यातून, परंतु कोणा एकाच्या करंगुळी लावण्यामुळे जसं इंगळे परिवारांचा या सप्ताहामध्ये विशेषत्वाने भाग असतो आणि ज्याच्या प्रयत्नातून हा सप्ताह चालू असतो. गेल्या वर्षी मोठा सप्ताह असल्या कारणाने आपण भागवताची कथा घेतली, कीर्तनही नव्हती, परंतु यावर्षी कीर्तन महोत्सव, कथा, हरिपाठ, काकडा आरती हे जर गावात असलं तर सात दिवसापुरते तरी लोक का होईना, परंतु भक्ती मार्गाला लागतात. सात दिवसाच्या नंतर कसे होतील देव जाणे, तुम्हाला सांगतो, परंतु तेवढ्या पुरते तरी त्यांच्या अंतःकरणात भगवंताविषयी जागृती, प्रेम हे त्या ठिकाणी जिव्हाळा निर्माण होत असतो. म्हणून या अशा कार्यक्रमाला आपण सहभाग घेतला पाहिजे, सहकार्य लावलं पाहिजे, केलं पाहिजे. बरं का, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सायन घातलिया भय नरका जाणे. त्यांनी मागितलं म्हणूनच दिलं पाहिजे असं नाही. काही काही लोक असे आहेत न मागता सुद्धा देऊन टाकतात. तुकाराम महाराजाच्या घरचे आठ पिढ्यापासून पांडुरंगाची भक्ती करत होते. मग देवानं खाली मान घातली आणि सांगितलं काहीतरी मागा, काहीतरी मागा, काहीतरी मागा, काहीच मागत नव्हते हो. एकदा बोलोबानं आपली बायको पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाकरता नेली आणि देवानं सहजच मान खाली होती, मागा मागा, बाई मागा म्हणली ती चटकन मागून घेते बरं का. त्यानं सांगितलं एखादा पोरगा झाला चांगलं होईल, म्हणून तुकाराम महाराजासारखं पुत्ररत्न म्हणतात त्यांच्या घरी जन्माला आलं. म्हणजे देवानं न मागता सुद्धा त्यांची इच्छा पुरवली. तसं न मागता सुद्धा आपण त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. नाही मदत केली, नाही सहकार्य केलं तरी चालतं, परंतु विशेषत्व कशाला आहे, मोठेपणा कशाला आहे, त्या ठिकाणी जाऊन तरी बसलं पाहिजे. यावर्षी जर असा पालट झाला, दरवर्षी चार पाचच खाली महिला मंडळी असायच्या, कोणतीला ऐकू येत नव्हतं, कोणत्या या ठिकाणी येऊन नुसत्या बसायच्या. काही जण यायचं म्हणून यायच्या, परंतु पहिल्या दिवसापासून शंभर ऐंशी सत्तर अशा महिला मंडळी या ठिकाणी आल्या. आनंद झाला. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही जर उपस्थित राहसाल तर त्या ठिकाणी श्रोते मंडळीला, वक्त्याला सुद्धा जो काही सांगण्याचा आनंद आहे तो आनंद मिळत असतो, म्हणून उपस्थित राहिलं पाहिजे. या ठिकाणी काशीराम महाराज, विठ्ठल महाराज, सचिन महाराज, आमचे चोपदार संतोष महाराज आणि ज्यांच्या सौजन्यातून आज कीर्तनाची सेवा आहे ते अंबादास महाराज, सात दिवसाचं ज्यांचं सौजन्य होतं ते आमचे प्राध्यापक गुरुजी या ठिकाणी सर्व काही उपस्थित आहेत. आणि मुख्याध्यापक नारायणराव जगताप गुरुजी हे सुद्धा या ठिकाणी विशेषत्वाने कीर्तनाला उपस्थित आहेत. नेहमी आमची त्यांची सारखी भेट व्हायची, परंतु माझ्या कीर्तनात ते काही दोन तास कधीच बसले नव्हते. आज बसण्याचा योग आला. कोण्या ना कोण्या निमित्तानं संतोषराव म्हणजे आमच्या किशोर पाटलाचे मामा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अनेक या ठिकाणी मंडळी या ठिकाणी येणार आहेत. या संस्थांचे अध्यक्ष ज्यांच्या मागं सारखी धावपळ धावपळ असते, परंतु त्या धावपळीतून वेळ काढून ते या ठिकाणी उपस्थित झाले. ऐका, ज्यांच्या सहवासाने या आश्रमाची निर्मिती झाली ते म्हणजे आपले स्वर्गीय श्री बाळकिसनजी गट्टाने हे काही काळापूर्वी आपल्याला सोडून निघून गेले. अत्यंत दुःख आहे. ते म्हणजे या आपल्या गोकुळातले कृष्ण होते. बाकीच्या डोके लावले, कोण हात लावला, कोण काठ्या लावल्या आणि गोवर्धन पर्वत उचलला, परंतु त्यानं कळंग करंगुळीच्या आधारानं एवढा मोठा पर्वत एकट्यानं उचलला. परंतु ते असे म्हणत नव्हते की मीच करंगुळीवर धारण केला. ते सगळ्याला म्हणायचे तुमच्यामुळं झालं, तुमच्यामुळं झालं, तुमच्यामुळं झालं. हा त्यांच्या मनाचा एक मोठेपणा होता. जसं कृष्णाने सांगितलं की अरे गोपाळांनो, तुम्ही होते म्हणून एवढा मोठा पर्वत उचलता आला. सगळं काही त्यांच्याच मुळं झालं, परंतु त्यांचा मोठेपणा असा की तुम्ही होतं म्हणून या ठिकाणी हे सर्व काही घडून आलं आणि त्यांच्यामुळे खरंच हे वैभव आपल्याला पाहण्याकरता मिळालं. काही दिवसापूर्वी ते आपल्याला सोडून निघून गेले. भगवंतांनी त्यांना आपल्या चरणाजवळ जागा द्यावी असं म्हणायचं काम नाही. देवच आपल्या भक्तांना आपल्याकडे बोलवून घेत असतो. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीच एकू. म्हणून त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं का मनानं आणि अवलिया बाबाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचा अखंड हरिनाम सप्ताह पुढच्या महिन्यात बावीस मार्च ते अठ्ठावीस मार्च असा आयोजित केलेला आहे. श्रोते मंडळींना ऐकण्याचा लाभ घ्यावा, ही एक पुण्यपर्वणी आहे. या पुण्यपर्वणीचा सर्वांनी लाभ घ्यायचा. येणाऱ्या श्रोते मंडळीची भोजनाची व्यवस्था याच ठिकाणी आहे. जे या ठिकाणी कथा ऐकण्याकरता येईल ते कथेनं सुद्धा तृप्त होणार आहे, परंतु भोजनानं सुद्धा त्यांना तृप्त करू. म्हणून की बुवा की या ठिकाणी आलं पाहिजे, कथेचा आस्वाद घेतला पाहिजे. हे पुढच्या महिन्यातलं तुम्हाला निमंत्रण आहे.
परमपूज्य सुरेशजी शास्त्री गुरुजी चित्रकूट धाम यांच्या मुखातून श्रीमद भागवताची कथा या ठिकाणी सात दिवस होणार आहे. जास्तीत जास्त संख्येने यायचं, लोक दुरून येणार आहेत. तीनशे ते चारशे लोक या ठिकाणी मुक्कामी येणार आहेत ती कथा ऐकण्याकरता. त्यांनाही वाटलं पाहिजे गाव धार्मिक आहे. तसं गाव आता आपलं फार धार्मिकच झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, रात्री पाहिलं तर महादेवाच्या मंदिरात अभिषेक करायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती महिलाची. असो, हे धार्मिकता तुमच्या अंतःकरणात टिकून राहावा अशी सद्गुरू अवलिया बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यक्रम लक्षात घेऊन याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम.
विठ्ठल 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 जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरे विठ्ठल जय विठ्ठल
तिथे लांबले दुरी होत होती गाठी बेदरी
वारे वारे दोन्हीकडे मुख
आवाहते त्या.